नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या असेल किंवा तुमच्या मागं कुठल्या आडा पिडा, साडेसाती, लक्ष्मी बांधण असो, चेडा गोट्याचा प्रकार असो, गेनमाळ विषय शंका असो किंवा कुठलाही तंत्रमंत्र जर तुम्हाला वापरला असेल, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की बाबा मला हा त्रास त्या तंत्रमंत्रांविषयीच होतोय, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, देवाला कौल लावून बघायचं असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अशी गुपित माहिती तुम्हाला कुणीही दिली नाही. सर्वप्रथम गुपित माहिती देणारं हे शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे. सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर सर्वप्रथम सर्च केल्यानंतर फक्त माझेच व्हिडिओ तुम्हाला गुपित माहितीवर दिसतील, हे मात्र लक्षात ठेवा. असं आम्ही रिसर्च करून, अभ्यास करून, येणाऱ्या अनुभवावरून, गुरुवर्यांकडून, वारवडलेधाऱ्या माणसांकडून आणि मित्रांनो पुजाऱ्यांकडून आम्ही माहिती प्राप्त करून घेत असतो, त्याच्यावर अभ्यास करत असतो. अभ्यास केल्यानंतरच तुम्हाला आम्ही जागृत करण्याचं काम करत असतो आणि तुम्हाला सत्य माहिती सांगण्यासाठी आम्ही झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला अशीच गुपित माहिती जाणून घेण्यासाठी काय उपाय केलं पाहिजे, वेगवेगळ्या तंत्रमंत्रांविषयी, चेड्या गोट्यांविषयी, शिपायांविषयी, देवीच्या भक्तांविषयी तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम तुम्हाला देखील ती माहिती प्राप्त होऊन जाते. जर तुमच्या मागे आडा पिडा, साडेसाती, दलिंद्री, लक्ष्मी बांधण करणी, जादूटोणा कुठलाही प्रकार लावला असेल, श्रद्धा काय अंधश्रद्धा काय, जर तुम्हाला देवाला कौल लावून बघायचं असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिल्या त्या अटी वाचून कधीही मला तुम्ही कॉल करू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांनी प्रश्न विचारला, दादा काळूबाईच्या चेडा गोटा आणि धावजी पाटलांचा चेडा गोटा म्हणजेच की त्यांचे सेवकरी हे एकच आहेत का? का काळूबाईच्या गडावर जे सेवकरी आहेत, जे चेडे गोटे आहेत ते वेगळे आहेत आणि धावजी पाटलांपाशी जे असणारे चेडे गोटे हे वेगळे आहेत का? काही जणांनी मला प्रश्न विचारला, काही जणांनी मला यूट्यूबवर माझ्या व्हिडिओवर मित्रांनो कमेंट देखील केले. आज त्याच्यामुळेच हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, कारण तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. संपूर्णपणे तुम्हाला संत्रा तंत्रा मंत्रांविषयी असो, देवींविषयी असो, देवांविषयी असो, देवींच्या सेवकरांविषयी तुम्हाला संपूर्णपणे माहिती सांगणारं म्हणजे शोध अस्तित्वाचं हे चॅनल असतं आणि सत्यावर माहिती सांगणारं हे शोध अस्तित्वाचं पहिलं चॅनल असतं, हे मात्र लक्षात ठेवा. याच टॉपिकवर आज आपण व्हिडिओ बघणार आहोत की नेमकं खरंच काळूबाईचे चेडे गोटे हे वेगळे आहेत का आणि धावजी पाटलाचे चेडे गोटे हे वेगळे आहेत का? चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, काळूबाई म्हणजेच की महाकाली. मित्रांनो, काळूबाईचा इतिहास भरपूर प्रमाणे आपण कव्हर केलेला आहे. भरपूर प्रमाणे तुम्हाला सत्यावरती जे काळूबाईची सर्व प्रमाणे माहिती सांगितलेली आहे.
पण काही लोकांना वाटतं की धावजी पाटलापासले चेडे गोटे हे उग्र दिसतात आणि काळूबाईपासले चेडे गोटे हे उग्र आहेत, पण काही गुपित देखील आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? जे पुराणिक लोक होते, जे जुने लोक होते, हे आजही सांगतात काळूबाईचा गड म्हणजे मित्रांनो हे चेड्या गोट्यांचा बाजार होता. पण काही जणांनी ते बघितलं आणि काही जणांनी सांगितलं, तर काही जणांनी वेगळाही प्रचार केला, जसे की काळूबाई हे करणीचीच आहे, जादू टोण्याचीच आहे, अशाचीच आहे आणि तशाचीच. काही जणांनी चांगला प्रस्ताव केला तर काही जणांनी वाईट प्रस्ताव केला. पण त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आपण सत्यावर माहिती सांगून सत्य काय आणि असत्य काय हे देखील सांगण्याचं कार्य केलं. धावजी पाटलांचा इतिहास भरपूर प्रमाणे काही लोकांना माहीत नव्हता. आपण वाडवडले धाऱ्या माणसांकडून अशा काही लोक प्रसन्न होते, त्या लोकांकडून माहिती देऊन तुम्हाला माहिती सांगण्याचं देखील धावजी पाटलाविषयी संपूर्ण कार्य हे शोध अस्तित्वाचं हे चॅनलने केलं. त्यांचे चेडे गोटे असो, त्यांचे सेवकरी असो, त्यांच्या चेड्या गोट्यांविषयी सेवकऱ्यांविषयी थोडक्यात ना थोडक्यात माहिती देखील आपण दिली. बाकी कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्यांनी कुठेही यूट्यूबवर देखील ते पाहायला देखील नव्हतं, ते देखील सत्यावर माहिती सांगणारं हे शोध अस्तित्वाचं ह्या चॅनलनं करून दाखवलं. मित्रांनो काळूबाईचे सेवकरी आणि धावजी पाटलांचे सेवकरी हे वेगवेगळे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आता काही लोक म्हणतील दादा तुम्ही असं कसं म्हणताय, धावजी पाटलाचे सेवकरी आणि काळूबाईचे सेवकरी हे वेगवेगळे कसे आहेत? तर मित्रांनो काळूबाई ही खूप जुनी, काळूबाई हे खूप जुनी, तिचे राखणदार भरपूर होऊन गेले आणि तिचे दोन गाडीवान म्हणजे तिचे दोन राखणदार म्हणजेच मित्रांनो तिचे भक्त जरी म्हणले तर चालतील, ते म्हणजे मांगीर बाबा आणि गोंजीर बाबा. त्याच्यानंतर मित्रांनो गंगाजी बाबा, तिली बाबा हे पण आत्ताचेच. असे काही त्यांचे चेडे गोटे, त्यांचे गण बावन्न वीर आणि गुपित चेडे जे की त्यांची सेवा तिथं होत नाही, तंत्र मंत्रांसाठी वापरली जाणारी. जसं की तुम्ही तिचा गड आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तिचा गड आहे, तिचे सेवकरी वेगळे, तिचा सगळ्यात जागृत जरी शक्ती कुठली असेल तिच्यापाशी ते म्हणजे काळ भैरवनाथ जे तिच्या समोर आहे. तुम्ही जर खाली गेले तर तर काळ भैरवनाथाचं तुम्हाला मंदिर देखील पाहायला भेटतं. त्याच्या खाली गेले तर मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो म्हसोबा राजा. म्हसोबा राजाच्या जर तुम्ही स्ट्रेट गेले तर तिथं येतं सुरूर गाव म्हणजेच की धावजी पाटील. त्याच्यानंतर मंडाबाईचं मंदिर लागतं. वेगवेगळ्या प्रकारने मित्रांनो आईसाहेबांना प्रसन्न करण्यासाठी काही लोकांनी साधू संतांनी म्हणा प्रसन्न केलं, तप बीप करून काळूबाईला प्रसन्न करून तिथं दित्या समाधी घेतली. पण आज देखील त्यांची सेवा होत नाही. पण गुपित ज्या लोकांना माहीत आहे चेड्या गोट्यांविषयी ती काळूबाईला तिथं नमन होते आणि त्या चेड्या गोट्यांना मान पण देते, हे मात्र लक्षात ठेवा. गंगाजी बाबा असो, तिले बाबा असो, लमान बाबा असो, गारुडे बाबा असो, त्याच्यानंतर पंचमुखी चेडा असो, कोकणी चेडा असो, लमानी चेडे गोटे असो, असे बावन्न प्रकारचे चेडे गोटे काळूबाईचे ही वेगळे. आता धावजी पाटलापाशी जर तुम्ही गेले, धावजी पाटलांपाशी उग्र चेडे बघायला भेटतील तुम्हाला, सगळे बंगालचे चेडे गोटे तुम्हाला बघायला भेटतील. उदाहरणार्थ देतोय तुम्हाला, काळू बाळू तुम्हाला बघायला भेटेल. मसनवाटातली जी राखण करतो, मसनवाटात त्याचं नाव चालतं आणि ते धावजी बाबांचा अंगरक्षक म्हणून त्याला ओळख आहे, ते म्हणजे चेडोबा महाराज अघोरी चेडा देखील त्याचं ओळख आहे. त्याच्यानंतर गारुडी बाबा देखील आहे, तिथं बंगाली बाबा देखील आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जाळीतला म्हसोबा देखील आहे. जाळीतल्या म्हसोबाचे मित्रांनो चेडे गोठे हे वेगळे.
आणि मित्रांनो धावजी बाबांचे चेडे गोटे हे वेगळे, म्हणजे विचार करा, चेडे गोटे हे वेगळे म्हणण्यापेक्षा बावन्न प्रकारचे चेडे गोटे फक्त महाराष्ट्रामध्ये पुजतात आणि ते देवींचा आशीर्वाद घेऊन, जिती समाधी घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या आज्ञेवर चालणारे काही चेडे गोटे ते आहेत. धावजी पाटलांचे चेडे गोटे हे सगळे बंगाली तंत्रमंत्रांचे, जादू टोण्याचे, त्याच्यानंतर मित्रांनो वेगळे उग्र अवतारांचे चेडे गोटे म्हणजेच मित्रांनो हे धावजी पाटलाचे चेडे गोटे काळू बाळू असो, पैलवान चेडा असो, मांगीर बाबा असो, गुंजी बाबा असो, हे ते काळूबाईचे सेवकरी. तर तुम्ही काळूबाईला गेले तर तुम्हाला पैलवान बाबा दिसणार नाही. जर तुम्ही काळूबाईला गेले तर तुम्हाला काळू बाळू दिसणार नाही. काय दिसणार नाही? कारण काळूबाईचे चेडे गोटे हे गुपित आहेत, जागृत आहेत, डेंजर आहेत, महाकालीचे सेवकरी आहेत, बावन्न वीर आहेत, चौसष्ट युगिनी त्याच्या ताकद आहेत. ते म्हणजे मांढरची काळूबाईचे चेडे गोटे हे वेगळे आहेत. काळूबाईचा काळ हा जुना, धावजी पाटलांचा काळ हा नवीन म्हणलं तरी चालेल. उदाहरणार्थ देतोय तुम्हाला मित्रांनो, धावजी पाटलांचे चेडे गोटे हे बंगाली, जसंच की धावजी पाटील हे सुरूर गावामध्ये आले, बाबांनी जिथे समाधी घेतली, बाबांची हाईट म्हणजे तर सात फूट ते आठ फूट हाईट, पैलवानी पेशा, रांगडी त्यांची भाषा, तसेच मित्रांनो त्यांचे सेवकरी काळू, काही गारुडी चेडे गोटे आले, त्याच्यानंतर चेडोबा महाराज आले, पंचमुखी मुंडी आसन त्यांचं आलं मित्रांनो. असे मित्रांनो पैलवान चेडा देखील त्यांच्या सेवेला आले. असे धावजी पाटलांपाशी चेडे गोटे आले, धावजी पाटलांपाशी उग्र चेडे गोटे मित्रांनो स्मशान भूमीमध्येच तुम्हाला भेटतील. जेवढे बी चेडे गोटे धावजी पाटलांचे आहेत ते गुपित जे चेडे आहेत साईडला काळू बाळूच्या समोर जर मसन वाटा भेटून तुम्हाला, त्या मसन वाटाच्या अवतीभोवती मित्रांनो सगळे आगुरी चेडे आहेत. काही जुनी लोक तिथं मानपान देतात पहिला, कारण धावजी बाबा हे आगुरी होते, त्यांचे चेडे गोटे हे बंगाली होते, बाबा हे बंगालचे, लक्षात घ्या. ज्या टायमाला बाबा हे बंगालमधून आले, बंगालमध्ये आल्यानंतर सुरूर गावामध्ये थांबले, थांबल्यानंतर मित्रांनो काळूबाईपाशी गेले. काळूबाईपाशी गेल्यानंतर काळूबाई शांत स्वरूपाची, आज जे तुम्ही पुजताय, आज आपण तिची सेवा करतोय, असताना ते उग्र आहे, ते महाकाली चिडली तर ते मित्रांनो मशानकाली देखील आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण धावजी पाटील तिथे गेले. धावजी बाबा हे मित्रांनो गावठी स्वभावाचे, म्हणजेच की मित्रांनो रांगडे पैलवानगडे तिथे गेले आणि त्यांचा जे पेशा होता ते मित्रांनो साध्या स्वरूपाचा त्यांच्या पेशाव होता, जसे की धोतर आणि खांद्यावर घोंगडी, खाता हातात एक काठी, असा त्यांचा पेशाव घेऊन ते काळूबाईपाशी गेले. तो काळ जुना बरं का, त्या टायमाला जंगल वाटा होत्या, त्या टायमाला फक्त घोडागाडी बैलगाडी हे चालायचं, बाकी मोटार सायकल हे अमकं तमकं चालत नसे, हे मात्र लक्षात ठेवा. धावजी बाबा तिथे गेले आणि त्यांनी त्यांचं शांत स्वरूप दाखवलं. कुणाला? मांढरच्या काळूबाईला. मग काळूबाईनं त्यांना प्रसन्न झाले नाही, त्यानं खरं रूप मित्रांनो धावजी पाटलाला दाखवलं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो धावजी पाटलाने दुसरं रूप दाखवलं, ते म्हणजे मित्रांनो खतरनाक स्मशानाचं रूप त्यांना दाखवलं, म्हणजेच की त्या मांढरच्या काळूबाईला स्मशानाचं रूप दाखवलं. स्मशानाचं रूप कसं दाखवलंय तर मित्रांनो काळं वस्त्र, पूर्णपणे नागुसंत असल्यासारखं. आणि मित्रांनो गळ्यामध्ये मुंडक्याच्या मा आणि मित्रांनो त्या काठीमध्ये बावन्न चेड गोट भुतावळं आणि साक्षात महाकाली त्यांच्या पाठीमागं. जसं असं रूप त्या काळूबाईला दाखवलं तेव्हाच महाकालीनं त्याचं खरं रुद्र अवतार मात्र काळूबाईला धावजी पाटलानं दाखवलं. महाकालीनं प्रसन्न होऊन आई साहेबांना आशीर्वाद दिला, धावजा जेव्हा माझी पूजा लोक करतील, जेव्हा तुझ्याकडे येतील तेव्हाच माझा नवस पूर्ण होईल, त्याशिवाय नवस पूर्ण होणार नाही. बघ धावजी पाटला, तुझा हा तंत्र मंत्र, मी इथं शांत स्वभावची आहे, मी बंगालमध्ये उग्र स्वभावची आहे, मला तिथं सर्व काय चालतं, शांत स्वरूपात इथं बसलेले आहे, स्थानात झालेले आहे. तुझं काय तुला चालणार मांसाहारी नैवेद्य, कोंबड्याचा बळी, बकऱ्याचा बळी, वेगवेगळ्या प्रकारचं तंत्र मंत्र, जादू टोना, वशीकरण, स्तंभन, मारण, उच्चाटन, काही गोष्टी इथं नको चालवून देऊ. ज्या राहत्या घरी म्हणजेच की तुझ्या सुरूर गावामध्ये हा सगळं ने माझं दर्शन झाल्यानंतर तुझं दर्शन येतील आणि तेव्हाच नवस पूर्ण होईल. म्हणून आई साहेबांनी त्याला तिकडे ठेवलं. कारण मित्रांनो धावजी पाटलांचे दोन रूप मी पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि ह्याही व्हिडिओमध्ये सांगतो. काळूबाईचे जसंच मित्रांनो काळूबाईचे जसं मांढरगडला हे शांत स्वरूप आहे आणि त्याच्यानंतर बंगालमध्ये तिचं रूप मात्र संपूर्णपणे उग्र आहे. उग्र उग्र म्हणजे उग्रच त्याचं रूप आहे. त्याच्यानंतर धावजी पाटलांचे दोन रूप, एक उग्र आणि एक आपण सुरूरगावमध्ये पुजतो ते शांत स्वरूप. धावजी बाबा हे स्मशानाचे राजे, स्मशानाचे वाली, स्मशानामध्ये त्यांचे क्रिया सगळे चालते, स्मशानाची त्यांची ताकद, महातारा त्यांची मित्रांनो आई, महाकाली त्यांची आई. मित्रांनो तारा मा देखील महाकालीचाच अवतार आहे हे मात्र लक्षात ठेवा, काही लोकांना कन्फ्यूज होतं बघा. त्याच्यानंतर मित्रांनो धावजी पाटलाने त्याचं समाधी घ्यायच्या अगोदर काळू बाळू सेवकरी आणले होते, काय चेडे गोटे, गुपित चेडे गोटे आणले, काय तिथं चमत्कार दाखवला, काय वेगवेगळ्या प्रकारचे चमत्कार दाखवून भूतावळं निर्माण केलं, भूतावळे चेडे तिथं निर्माण केले आणि धावजी पाटलांचं हे सुरूर गाव आजचं हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो काळूबाईचे जे चेडे गोटे आहेत हे उग्र स्वरूपाचे आहेत सगळे. उग्र म्हणजे डेंजर म्हणलं तरी चालेल. बावन्न वीरां चौसष्ट विघ्नीच्या हातनं आई साहेब म्हणजेच की मांढरची काळूबाई सेवा करून घेते. असल्यामुळे ना काही लोकांनी म्हणजेच की मांगीर बाबा, गुंजी बाबा, गंगाजी बाबा वेगवेगळ्या प्रकारचे आई साहेबांची भक्ती करून आई साहेबांना प्रसन्न करून घेतलं, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर धावजी पाटील देखील तिथं आले होते, साक्षात आले होते. आई साहेबांनी त्यांना रूप दाखवलं नाही, जोपर्यंत धावजी पाटलांनी त्याचं खरं रूप दाखवलं नाही तोपर्यंत आई साहेबांनी रूप दाखवलं नाही धावजी पाटलाला. आई साहेबांनी जेव्हा खरं रूप दाखवलं त्या टायमाला मित्रांनो धावजी पाटलानं पहिला खरं रूप दाखवलं, त्याच्यानंतर मांढरच्या काळूबाईंना कालीचं स्वरूप दाखवलं. कारण धावजी पाटलांचा हे पक्षाचे चेडे गोटे सेवेकरी वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रमंत्र, बंगालचं तंत्रमंत्र मित्रांनो हे वेगळं होतं. त्याच्यामुळे धावजी पाटील हे तिकडे गेले, आई साहेबांचाच म्हणजेच की मांढरच्या काळूबाईचा कालीचा आशीर्वाद घेऊन ते तिकडे गेले. म्हणून तिथं बाबांनी जिथे समाधी घेतली, वेगवेगळ्या प्रकारचे चमत्कार दाखवले, वेगवेगळ्या प्रकारच्या बांध्या तोडल्या, वेगवेगळ्या प्रकारचा इतिहास बाबांनी तिथं रचून टाकला. मग तसंच की मित्रांनो काळू बाळू हे मांढरच्या काळूबाईपाशी नाही आहेत, काळूबा हे मांढरच्या काळूबापाशी नाही आहेत. पंचमुखी चेडा आहे, धावजी पाटलाला पंचमुखी चेडा आहे, महाकालीला पंचमुखी चेडा आहे आणि मित्रांनो त्याच्यानंतर शिवशंभूला देखील पंचमुंडे असताना म्हणजेच की पंचमुखी चेडा आहे. हे मात्र लक्षात ठेवा. इतिहास वेगळा आहे मित्रांनो, फक्त समजदार आणि समजून घेणं, प्रत्यक्ष पाहणं, सेवा करणं ह्याच्यामध्ये भरपूर प्रकार आहे मित्रांनो. हे गोष्ट हे इतिहास कुठल्याही पुस्तकामध्ये लिखित नसल्यामुळं ना ह्याला कुठलाही अर्थ नाही. आम्ही देखील हे सर्च करून इतिहासाची माहिती घेऊन पडताळणी करून काय लोकांना विचारून, काय साधू संतांना विचारून, काय अघोरी लोकांना विचारून आम्ही ही माहिती देत असतो आणि ही माहिती आमची सत्य आहे. पण ह्याला कुठल्याही प्रकारचा लिखित पुरावा आमच्याकडे नाही आहे हे मात्र लक्षात ठेवा. पण ज्याला प्रसन्न आहे त्याला हा सगळा इतिहास माहिती आहे हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो काळूबाईचे चेडे गोटे हे मित्रांनो शांत स्वरूप आणि उग्र देखील आहेत, पण धावजी पाटलांचे जे चेडे गोटे आहेत हे सगळे बंगालवरचे चेडे गोटे, स्मशान घाटचे चेडे गोटे, हे सगळे चेडे गोटे बाबांपाशी उग्र आहेत. म्हणून बाबांपाशी मित्रांनो दारू शेवट, अंड लिंबू शेवट आणि बकऱ्या शेवट चालत नाही, बाबांना त्या गोष्टी चालत नाही. जसंच की मित्रांनो काळूबाईपाशी मांगीर बाबा आणि गुंजीर बाबा मेन मानला जातो, गडाची राखणदार करणारे मेन मानला जातो. आई साहेबांना जसं मित्रांनो लगेच मान दिला की मांगीर बाबाला आणि गुंजीर बाबाला मान द्यावाच लागतो, हे परंपरा हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो धावजी पाटलाला मान दिल्यानंतर मित्रांनो काळू बाळूला मान द्यावा लागतो, पंचमुखी चेडाला मान द्यावा लागतो, नाहीतर त्यांच्या अंगरक्षकाला म्हणजे सगळ्यात मोठा मान म्हणजे की चेडोबाला द्यावा लागतो. तसंच मित्रांनो म्हसोबाचे देखील चेडे गोटे वेगळे, चेडे गोटे म्हणजेच की पकडलेले आत्मे, काही लोक तिथे मरण पावले असतील, त्याचा आत्मा कैद केला असेल, काही लोकांनी भूतबांधा केल्यानंतर त्याचा आत्मा राहतो, त्या आत्म्याला देखील आपले काळू बाळू असो धावजी पाटील असो हे सेवेकरी म्हणून त्यांना आपल्या टोळीमध्ये सामील करून घेत असताना त्यांच्याकडनं कामे करून घेत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाईचे चेडे गोटे हे वेगळे आणि धावजी बाबांचे चेडे गोटे हे सगळे उग्र आणि बंगालचे हे वेगळे, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाई ही महाकालीचा अवतार मी प्रत्येक वेळी युट्यूबवर चॅनलवर व्हिडिओवर मी सांगतच असतो आणि धावजी बाबांचे दोन रूप आहेत, मी पहिल्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आणि ह्या व्हिडिओमध्ये पण मी सांगतोय. पण पशीच म्हणजे मांढरगडला गेले होते त्या टायमाला आई साहेब त्यांना काही रिस्पॉन्स दिला नाही, भेटले नाहीत, साहेबांनी दर्शन दिलं नाही धावजी पाटलाला मांढरच्या काळूबाईंना. जेव्हा धावजी बाबांना त्यांचं खरं रूप दाखवलं, मुंडक्याच्या माळा दाखवल्या, असं एकदम स्मशानी वेगळ्या प्रकारचं रूपच वेगळं दाखवलं, तेव्हा आई साहेबांना कळलं की हे माझंच पोरगा आहे, हे माझंच भक्त आहे, हेच माझं सगळं काय आहे. म्हणून आई साहेबांना धावजी पाटलांना बोललं की मी जे काय आहे हे बंगालची मी उग्र स्वरूपामध्ये आहे धावजा आणि मी जिथं आहे हे मी शांत स्वरूपाचे आहे धावजा, म्हणून असं बोललं. आई साहेबांनी बंगालमध्ये पण धावजी बाबांना मानपान दिला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बी शांत स्वरूपात राहून धावजी बाबांना मानपान दिला. म्हणजेच की आई साहेबांचं बघा किती मोठं मन आहे की आई साहेबांनी बंगालमध्ये बी धावजी बाबाला पूजलं जातं आणि मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पण धावजी बाबांना पूजलं जातं. एवढ्या आई साहेबांची लीला आहे, या महाकालीची महातारेची स्मशानकालीची एवढी लीला आहे की धावजी बाबांना महाराष्ट्रामध्ये बी पूजलं जातं आणि तिकडे देखील पूजलं जातं. आणि बाबांचे सेवेकरी हे वेगळे आणि काळूबाईचे सेवेकरी हे वेगळे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. तुम्हाला कुठलीही गुपित जर माहिती मिळवायची असेल, पाहिजे असेल, कुणी तुम्हाला दिली नसेल तर कमेंट करा. कमेंटद्वारे तुमचा असेल त्याच्यावर लवकरात लवकर रिसर्च करून अभ्यास करून त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ देखील बनवला जाईल आणि तुम्हाला माहिती देण्याचं व तुम्हाला जागृत करण्याचं देखील आपण काम करू, हे मात्र लक्षात ठेवा. आता तुम्हाला कळलंच मित्रांनो की काळूबाईचे चेडे गोठे हे वेगळे, म्हणजे की ते सेवेकरी वेगळे, तिचे भक्त वेगळे आणि धावजी बाबांचे जे भक्त सेवेकरी काय बंगालवरून आलेले त्यांचे पहाकरी हे वेगळे, हे मात्र लक्षात ठेवा. कारण काळूबाईपाशी वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रमंत्र विद्या चालती, आता ती चालत नाही, पण त्यांच्या सेवेकरीला मानपान हा तामसिक लागतो. पण मित्रांनो जेव्हा तुम्ही धावजी बाबांकडे येतात त्यांचे सेवेकरी सगळे उग्रच दिसतील तुम्हाला. त्यांना दारू शेवट बोलत नाहीत, बकऱ्या बिकऱ्या शेवट तर काय कामं करत नाहीत. धावजी बाबांचे सेवेकरी हे खतरनाक सगळे स्मशान आहेत. जर धावजी बाबाच्या तुम्ही स्मशानभूमीपाशी गेले, काळू बाळूची एकदम पुर पुराणी स्मशानभूमी आहे, मी पहिल्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. स्मशानामध्ये गुपित चेडे भरपूर आहेत, म्हणजे की खरे चेडे गोटे स्मशानाभोवती आहेत. धावजी पाटील हे स्मशानाभोवती आहेत. धावजी पाटील हे स्मशानाचं त्यांचं ठाण आहे. स्मशान शेवट त्यांना जमत नाही आणि त्यांना मित्रांनो काली शेवट त्यांना राहवत नाही, अशी धावजी बाबांची गत आहे. कारण त्यांनी सगळं सुव्यवस्थित धावजी बाबांनी फक्त कालीला समर्पित केलं, ते म्हणजेच की महाकालीला, म्हणजेच की तारामाला. त्याच्यानंतर महाकालीच काळूबाई आहे मित्रांनो. काळूबाईपाशी असे किती तर चेडे गोटे आले, असे किती तर असतील मित्रांनो, मोजता येणार नाहीत. काळूबाईपाशी एवढे चेडे गोटे असतील, असे एवढे वेगवेगळे तिचे चेडे गोटे तिच्यापाशी असतील. आणि म्हसोबाला जर मग खाली गेले, बाबांचे सेवेकरी पण वेगळे, लक्षात ठेवा. बाबांचे सेवेकरी म्हणजेच की म्हसोबाचे, धावजी बाबाचा म्हसोबा हे वेगळा आणि काळूबाईचा म्हसोबा हे वेगळा, हे बी लक्षात ठेवा. काही लोक कन्फ्यूज होतील मित्रांनो. काळूबाईच्या अगोदर हे म्हसोबाचं ठाण आहे असे काही लोक म्हणतात, मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि भारुडाचा म्हसोबा म्हणजेच की धावजी बाबाचा म्हसोबा हे वेगळा, डेंजर, खतरनाक, हे लक्षात ठेवा. त्याचे चेडे गोटे वेगळे, हे लक्षात ठेवा. काही जणांना कन्फ्यूज झाला असेल मित्रांनो, वेगवेगळे चेडे गोटे आहेत मित्रांनो, वेगवेगळे सेवेकरी त्यांचे आहेत, हे भिन्न आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. सुरूरच्या धावजी पाटला चांग भलं, मांढरच्या काळूबाईचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जे लिहायला विसरू नका. येडेसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. आणि काही तुम्हाला जर शंका असेल, विचारायचं असेल, देवाला कौल लावून बघायचं असेल, आडापिडा जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, आटे आहे, त्या आटे वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि मित्रांनो सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा. जोपर्यंत मी आहे, जोपर्यंत यूट्यूब चालतं, इंटरनेट चालतं, तोपर्यंत सत्यावर माहिती रिसर्च करून माहिती, घर सोडून बाहेर जाऊन माहिती देण्याचं कार्य मी करत राहीन आणि तुम्हाला माहिती देण्याचं कार्य देखील मी करत राहीन. आणि तुम्हाला सांगण्याचं काम असतं मित्रांनो, लाईक करा आणि त्यांना शेअर देखील करायला विसरू नका.